नमस्कार सर यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार. सर्वांना स्वागत करतो. चला, दुपारची वेळ झालेली आहे खूप. आपलं सपार ठीक आहे, आईबाबांनी बांधलेलं आहे इथं पुन्हा. ठीक आहे, इथं निवांत झोपलेलो आहे मी. ठीक आहे, दुपारची वेळ खूप झालेली आहे. म्हणलं घरी गेलेलो नाही. ज्वारी वगैरे चालली आहे का इकडं? ठीक आहे, ज्वारी आपल्याला झालं आहे पोटापुरती. बाबांनी रात्रंदिवस म्हणजे पाणी पाजून वगैरे ज्वारी मस्त आणलेली आहे. आता मी इथं राखण करायला बसलो एकटाच आणि आपले मित्रमंडळ झोपलेले आहेत आत. ठीक आहे, अमोल भैया आहेत, झोपलेले आहेत आता. अमोल भैया झोपलेले आहेत. दुपारी आलेत माझ्याकडे बस आहे. इथंच पार्टी करायला असते. त्या तिथं पार्टी करायला का त्या तिथं पार्टी करते सगळी. त्या तिकडं पलीकडे पार्टी करते जोडीदार वगैरे. परवा दिवशी झाल्या पार्टी. तर राखण करत बसलो आता उन्हात निवांत. सुरेश आप्पाची पण लाईन संपली आता. ऊन तर लय म्हणजे खूप ऊन आहे. टोपी वापरायला लागलो आहे. काय टोपी वापरायला लागली. मला वाटतं ही टोपी आपल्या राजश्री दिदी वारलेली होती का नाही, तेव्हा मी डोक्यात घालायला घेतलेली, मसूरमध्ये घेतलेली तेव्हा घेतलेली. मसूरमध्ये ही टोपी मसूरमध्ये घेतलेली तेव्हा मी. ही टोपी जपूनच ठेवलेली आहे. उन्हाळ्यात वगैरे काढतो मी बाहेरच. आणि आता मस्त उभं राहिले बसले. ठीक आहे, इकडं म्हणजे असं त्या पाचटीमधलं वारं आणि हवामान वे शरीराला वेगळंच वाटतं बरं का. तर चला, आपल्या सर्वांसाठी एक सरप्राईज नक्की सांगेन तुम्हाला. सरप्राईज आहे, फार महत्त्वाची गोष्ट आहे. सांगतो तुम्हाला सरप्राईज काय आहे काय नाही. तर सर्वांचं लक्ष असंच असू दे आपल्या पैलवानावर. वेळ मिळेल झाले आता व्हिडिओ टाकायला. ही कामधंदे थोडं थोडे चालू आहेत. आता बसलोय मग अचानक. मांजरं आपलं सॉरी कोंबड्या वगैरे आता संध्याकाळच्या वेळेतले असते ना, दोनच्या पुढं थ गारवा असतो, त्यामुळं कोंबड्या वगैरे लय असते, त्यामुळं बसली राखण करायला. आणि दुसरी गोष्ट, आता पाखराने लय यावेळी लय खाल्ले, म्हणजे भरपूर खाल्लेलं आहे पाखराने. खाऊ द्या, जेवढं खाऊन राहिलेलं पदरात शेतकऱ्याच्या पदरात असते. तर चला असू द्या, धन्यवाद, नमस्कार. निवांत बसलो इथं. पुढच्या व्हिडिओत भेटेन नक्कीच. धन्यवाद.